Marathi antimshabd news आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ. खारपाडा शाळेत शिवजयंतीनिमित्त वक्तृत्व व चित्रकला स्पर्धा उत्साहात संपन्न. खारपाडा, पेण. पुरोगामी पत्रकार संघ रायगड जिल्हा व युवा फ्रेंड सर्कल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीनिमित्त रायगड जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा खारपाडा येथे वक्तृत्व व चित्रकला स्पर्धांचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमात सुमारे शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग घेत शाळा परिसर शिवमय केला. कार्यक्रमाचे आयोजन युवा फ्रेंड सर्कल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा पुरोगामी पत्रकार संघ रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत व पेण तालुका सचिव रमाकांत घरत यांनी केले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महात्मा गांधी तंटामुक्ती समिती अध्यक्ष हनुमान बाबू घरत यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते देविदास रामा घरत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन तर ज्येष्ठ शिवसैनिक तुकाराम घरत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेचे उद्घाटन झाले. प्रमुख पाहुणे म्हणून पुरोगामी पत्रकार संघ संचलित अन्याय अत्याचार निवारण समिती रायगड जिल्हा अध्यक्षा अश्विनी ठाकूर उपस्थित होत्या. यावेळी सरपंच सौ नेत्रा महेंद्र घरत, ग्रामपंचायत सदस्या, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय घरत, सदस्य कांतीलाल घरत, सौ अंजली पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. दिनकर पाटील सर यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले. मुख्याध्यापक प्रवीण लक्ष्मण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगती संजय नाईक, दिनकर सूर्याजी पाटील, ज्योती दिनकर पाटील, प्रियांका समीर घरत, विद्या नागनाथ पवार आदी शिक्षक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवीत आहेत. शाळेला I S O मानांकन प्राप्त असून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांकाचा मान मिळाला आहे. वक्तृत्व स्पर्धेत जिया संतोष घरत इयत्ता सातवी प्रथम, निधी किशोर घरत इयत्ता सहावी द्वितीय, शिल्पा श्याम मुंबईकर इयत्ता सहावी तृतीय ठरल्या. चित्रकला स्पर्धेत कुणाल ज्ञानेश्वर म्हात्रे इयत्ता सातवी प्रथम, रेहान राहुल घरत इयत्ता पाचवी द्वितीय, श्रीराज दिनकर पाटील इयत्ता सहावी तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. विजेत्यांना चषक, प्रमाणपत्र व शैक्षणिक साहित्य देऊन गौरविण्यात आले. युवा फ्रेंड सर्कल फाउंडेशनतर्फे वृक्ष संवर्धन, गड संवर्धन, व्यक्तिमत्व विकास, व्यसनमुक्ती अभियान, करिअर मार्गदर्शन आदी विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम सातत्याने राबविले जात असून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे हा मुख्य उद्देश असल्याचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार कैलासराजे कमलाकर घरत यांनी सांगितले.
गगनाचे चिरे हलखले सह्याद्रीचे कडे. तुझी आसाखी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
आणि पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीनं आज या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्र हो, वक्तृत्व स्पर्धा म्हणजे काय, तर आपल्या मुलांच्या अंगी उपजत गुण असतात, त्या गुणांना कुठेतरी वाव मिळावा म्हणून या ठिकाणी या वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्याचा आमचा मानस आहे. बघा, आपण सहज घरामध्ये खूप बडबड करत असतो, पण जेव्हा आपण या ठिकाणी माईक धरतो किंवा समोर चार लोकांच्या समोर येतो तेव्हा कुठेतरी पाय लटपटतात किंवा धडधड होते आपल्या शरीरात, किंवा आपण पाठ केलेलं पाठांतर केलेलं आपल्याला आठवत नाही. बरोबर, बऱ्याच लोकांचं असं होतं की नाही? तर वक्तृत्व कला ही आपल्या अंगी येण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही पुढे यायला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही पुढे याल, तुमच्यासारखा मी देखील या शाळेचा शाळेचा माजी विद्यार्थी आहे, आम्ही देखील पुढे येऊन भाषण त्यावेळेला बोलले, म्हणून आज मी या ठिकाणी तुमच्या समोर बोलतोय. तर तुम्ही बोलण्याची बोललं पाहिजे, बोलण्यासाठी घाबरता कामा नये. जर घाबरला तर तुम्हाला बोलता येणार नाही. त्यासाठी जेव्हा छोट अशा छोट्या मोठ्या स्पर्धा असतील किंवा शाळेमधले छोटे मोठे उपक्रम असतील, त्या उपक्रमांमध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे. माईक जेव्हा तुम्ही हातात घ्याल तेव्हा तुमचं एक नेतृत्व तुमच्याकडे येतं आणि नेतृत्व, वक्तृत्व, नेतृत्व हे तुमचं सिद्ध होतं आणि त्याच्यातनं तुमच्या कर्तृत्वाला वाव मिळतो. म्हणून मोठे मोठे जे आपले जुने नेते बोललेत आता, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असू द्या, राज ठाकरे असू द्या, प्राध्यापक शिवाजीराव जे शिवाजीराव भोसले असू द्या, अमोल मिटकरी असू द्या, अशी अनेक राजकीय नेत्यांची या ठिकाणी उदाहरणं आहेत की ज्यांनी आपल्या शालेय जीवनातून शून्यातनं सुरुवात केली, पण त्यांचं वक्तृत्व प्रभावी होतोय म्हणून ते पुढे जाऊ शकले. तुम्ही सुद्धा तुमच्या वक्तृत्वावर पुढे जाल. तुमचं शैक्षणिक असू द्या, आपलं प्रोफेशनल लाईफ असू द्या, प्रत्येक ठिकाणी आज प्रेझेंटेशनची गरज असते. तुमच्याकडे जर वक्तृत्व असेल तर तुम्हाला मार्केटमध्ये डिमांड आहे, मार्केटमध्ये वाव आहे. म्हणून प्रत्येकाने छोटं का होईना बोलण्याचा प्रयत्न करा, छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. आणि असंच या ठिकाणी आपल्या रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्लिश शाळा खारपाडा यांच्या माध्यमातून सर्व टीम, सर मॅडम असू द्या, तुम्हाला कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी अनेक स्पर्धा आयोजित केल्या जातात. आज वक्तृत्व स्पर्धा आहे, या ठिकाणी चित्रकला स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून मुलं जास्तीत जास्त मुलांचं स्किल कसं डेव्हलपमेंट होईल याच्याकडे लक्ष.
आपण पाहत आहात अंतिम शब्द न्यूज. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.